संस्कार कॉलेजच्या हॉटेल मॅनेजमेंटच्या चौतीस विद्यार्थ्यांची नोकरीत निवड, मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र प्रदान. फोर स्टार, फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये काम करण्याची विद्यार्थ्यांना मिळाली संधी. संस्कार टेक्निकल अँड मॅनेजमेंट कॉलेज गडहिंग्लजमध्ये hotel management and catering operation व hotel management and catering technology या कोर्सच्या चौतीस विद्यार्थ्यांची निकालापूर्वीच नोकरीसाठी निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सुनील कुराडे होते. पाहुण्यांचे स्वागत प्राध्यापक माधुरी गाडे यांनी केलं व कार्यक्रमाच्या प्रस्तावनेमध्ये कॉलेजचे प्राचार्य रणजित गाडे यांनी संस्थेने कोणकोणत्या पद्धतीनं प्रशिक्षण पूर्ण केलं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना नोकरी मिळवून देण्यासाठी कसे प्रयत्न केले आणि यासाठी संचालक, विद्यार्थी, पालक यांच्याकडून मिळालेल्या सहकार्याबद्दल समाधान व्यक्त केलं. फोर स्टार, फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांपैकी हॉटेल मॅनेजमेंट अँड केटरिंग ऑपरेशनच्या अंकिता पाटील, विनायक सारंग, विनायक तांबडे, गुणवंत शहा या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी आशीर्वाद अकॅडमीचे प्राध्यापक अमित कुलकर्णी, संस्थेचे संचालक नंदकुमार गोरुले, रामचंद्र शिवणगेकर, इंद्रजित बदसोडे, संदीप देसाई, शिवानंद गडडी, सुनील पाटील, सुरेखा कुराडे, शोभा कडाकणे, अमोल देसाई आदींसह शिक्षकवृंद, कर्मचारी उपस्थित होते.